आजच्या या सुंदर संध्याकाळी या प्रसन्न वातावरणामध्ये उपस्थित असलेले सर्व डॉक्टर बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्र, विलासरावजी, देवदत्त निकम, गणपतरावजी फुलवडे, डॉक्टर अमोल आणि उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनी, आज डॉक्टर अमोल कोल्हे, अमोल बेनके यांच्या निमंत्रणावरून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात. आपल्याला आम्ही काही मार्गदर्शन करावं किंवा काही सांगावं अशी काही परिस्थिती नाही आणि त्या भानगडीत मी पडणार नाही. मला आपल्याला फक्त माझी काही भावना आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायची आहे की निमित्त किंवा पार्श्वभूमी जरूर ही लोकसभेच्या निवडणुकीची आहे आणि लोकसभेच्या किंवा कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदान करताना सामान्य माणूस वेगळा विचार करत असेल, पण शिकलेला माणूस किंवा इलाइट क्लास हा वेगळा त्याच्यामध्ये विचार करतो. आज प्रत्येक वर्गाचे काही ना काहीतरी प्रश्न आहेत. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, उद्योगांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत आणि डॉक्टर मंडळींचे सुद्धा काही प्रश्न आहेत. मग काही प्रश्न फील्डवर असतात आणि काही प्रश्न सरकारची जी धोरणं आहेत त्या धोरणांमध्ये असतात आणि त्या धोरणामधून आज आपल्या ज्या वेगवेगळ्या पॅथीज आहेत त्या पॅथीजमध्ये अनेक वेळेला अनेक ठिकाणी संघर्ष झाला आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न या पूर्वकाळामध्ये राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, त्याच्यामध्ये हा प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आज जे देशातलं वातावरण आहे ते देशातलं वातावरण आपण सगळ्यांनी बारकाईनं त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. मला माहिती आहे आपण आपल्या व्यस्ततेमध्ये आपल्याला इतकं काम असतं, त्याच्यामध्ये कदाचित या विषयाकडे आपण दुर्लक्ष करत असू, परंतु ज्या वेळेला असं म्हटलं जातं की गेल्या 70 वर्षामध्ये या देशामध्ये काहीच घडलं नाही, त्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या समोर हा प्रश्न येतो की गेल्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये या राज्यामध्ये काय घडलं, कसं घडलं आणि त्याचे काय परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला देशाच्या बाहेर जाऊन आपल्या देशामधल्या एका वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांच्याबद्दल काही उद्गार त्या ठिकाणी काढतात, त्यावेळेला हे थोडंसं सभ्यतेला धरून नाही, परंतु त्यांचा विचार त्यांच्याजवळ आहे. तुम्ही सतत जनतेची सेवा करत असता. आमच्यासारखे कार्यकर्ते, माझ्यासारख्याला एक 6-7 वर्ष वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली आणि निश्चित प्रकारे आत्ता डॉक्टर ढवळेंनी जो प्रश्न मांडला की आज नारायणगावसारख्या ठिकाणी एक 100 बेडच्या हॉस्पिटलची आवश्यकता आहे आणि मग ते कोणी सुरू, सरकारने सुरू करायचं, खाजगी सुरू करायचं किंवा अहमदनगरला मी पालकमंत्री असताना तिथल्या अनेक ग्रामीण भागातल्या डॉक्टरांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी काही हॉस्पिटल सुरू केलेली आहेत आणि ती चांगली चालतात सुद्धा. मी काही वर्षापूर्वी मंचरच्या मेडिकल प्रॅक्टिशनरच्या बरोबर ही चर्चा केली होती की तुम्ही डॉक्टरांनी एकत्र या, एक हॉस्पिटल काढा, मी मंत्री आहे, मी तुम्हाला मग नर्सिंग स्कूल असेल किंवा आणखीन काही असेल त्याच्या परवानग्या त्या ठिकाणी देतो, जेणेकरून नुसतंच आणि या नर्सिंग स्कूल याच्यासाठी की आज तुम्ही जरी या ठिकाणी प्रॅक्टिस करत असला तरी आज सपोर्टिंग स्टाफ जो तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे तो supporting staff well qualified, well trained मिळतोच असं नाही आणि त्याच्यामुळं अनेक प्रश्न हे आपल्याला त्या ठिकाणी भेडसावतात किंवा त्यांना सामोरं जावं लागतं. तर याच्या संदर्भामध्ये आपण एकदा बसू. आम्ही एक प्रयत्न करून पाहिला की मंचरला जे आमचं ग्रामीण रुग्णालय आहे, पूर्वी 30 बेडचं होतं, आता त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिला, आता त्याला 100 बेडचं झालं, ट्रॉमा केअर सेंटरसुद्धा मंजूर करून घेतलं, परंतु गव्हर्नमेंटच्या अनेक अडचणींच्यामुळं अजून तिथे काही पूर्ण क्षमतेनं ते चालत नाही. आज सरकारमध्ये अशी परिस्थिती आहे की म्हणजे या क्षेत्राकडे मोदी साहेब काही पण बोलू देत, किती पण स्कीम जाहीर करू देत, पण आज महाराष्ट्रामध्ये जर परिस्थिती पाहिली तर गेले वर्षभर सरकारी हॉस्पिटल्समध्ये आवश्यक असणारी मेडिसिन्स आहेत त्याचं टेंडर त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. केवळ गव्हर्नमेंटमधल्या काही, मी त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना एक पत्र पण लिहिलेलं आहे. आज अनेक म्हणजे उदाहरणच द्यायचं म्हटलं तर आपले विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या गावामध्ये हॉस्पिटलची इमारत बांधून पूर्ण झाली, आरोग्यमंत्र्यांनी येऊन उद्घाटन पण केलं, परंतु आजच्या तारखेपर्यंत तिथं गव्हर्नमेंट डॉक्टर पोस्ट करू शकलं नाही किंवा ते काम सुरू त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. एकंदरीतच बोलायचं एक करायचं एक अशी वृत्ती त्याच्यामध्ये असते. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण जर पुढाकार घेणार असाल आपण जरूर त्याच्यामध्ये चर्चा करू आणि मग ते मल्टी स्पेशालिटी काढायचं का सुपर स्पेशालिटी काढायचं याच्या संदर्भामध्ये विचार करता येऊ शकतो. पण अन्य ठिकाणी एकत्रितपणाने येऊन कंपनी स्थापन करून किंवा ट्रस्ट स्थापन करून किंवा जो काही फॉर्मॅट असेल त्या फॉर्मॅटमध्ये जसं लोकांनी प्रयत्न केलेले आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत. अहमदनगरला माझ्या माहितीप्रमाणे 4-5 हॉस्पिटल या धर्तीवर त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि हे 100% खरं आहे की आज या रस्त्यावरचं जे पॉप्युलेशन पाहिलं तर आपण एका वेगळ्या हॉस्पिटलची गरज आहे. आम्ही लोक विचार करताना एक वेगळ्या पद्धतीचा विचार करतो. मी ज्या वेळेला राज्याचा वैद्यकीय शिक्षण मंत्री होतो त्यावेळेला 2 डायलिसिसचे मशीन आम्ही मंचरच्या ग्रामीण रुग्णालयाला दिल्या. एक दिवशी माझ्या कानावर एक बातमी अशी आली की एक नागरिक त्याच्या वडिलांना डायलिसिस करण्यासाठी मुंबईला घेऊन गेला होता आणि येताना ॲक्सिडेंट झाला आणि अख्खं कुटुंब त्याच्यामध्ये संपून गेलं. माझ्यासारख्याला असा प्रश्न पडला की आपण डायलिसिस मशीन ठेवलेले असताना का त्याला सर्व्हिस त्या ठिकाणी मिळू शकली नाही? तर मागणी इतकी आहे, मशीन 2च आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये अडचण आली. आम्ही बाहेर पडल्याबरोबर त्याची किंमत काढली, बाहेर पडल्याबरोबर आमच्या कारखान्याच्या MDंना फोन केला, आणखीन 2 डायलिसिस मशीन त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही मंजूर केल्या, त्या बसवल्या. जेव्हा उद्घाटन होतं त्यावेळेला आणखीन लोक पुढे आले आणि आणखीन लोकांनी त्या ठिकाणी डायलिसिसच्या मशीन दिल्या.
आज मंचरच्या 100 बेडच्या हॉस्पिटलमध्ये 7 डायलिसिसच्या मशीन त्या ठिकाणी लोकांच्यासाठी उपलब्ध आहे. आणि आणखीन एक मशीन दिल्यानंतर मी म्हटलं की आता इथं शक्य नाही, घोडेगावला ट्राय करून पाहिला, परंतु घोडेगावला जो टेक्निकल स्टाफ पाहिजे तो नसल्यामुळं मग आळंदीचं जे कॅन्सर हॉस्पिटल आहे त्या आळंदीच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ती मशीन दिली. आज ते देखील मशीन त्या ठिकाणी काम करत आहे. त्यामुळं या क्षेत्रामध्ये काम करण्याच्यासाठी आमची कुठं मदत लागत असेल तर आम्ही कुठल्याही अपेक्षेविना रात्रंदिवस ती मदत करायला तयार आहोत. आमची आपल्याकडून एकच या ठिकाणी अपेक्षा आहे की आज तुमच्या पेशामधला एक डॉक्टर आणि आणखी थोडीशी त्याच्यामध्ये भर घालतो की राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे फक्त डॉक्टर अमोल कोल्हे हे एकच डॉक्टर उभे नाही आहेत, तर आणखीन एक उमेदवार आहेत की जे डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे देखील लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यामुळे 2 डॉक्टर आपलं नशीब त्या ठिकाणी आजमावतात आणि त्यामुळं उपस्थित असलेल्या सगळ्या डॉक्टरांची जबाबदारी ही अधिक आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहकार्य करावं, पाठिंबा द्यावा, यश द्यावं, एवढीच प्रार्थना या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.